सावलीतले सूर. कोकणातील रमणीय निसर्गरम्य चिरंबा गावाची ही गोष्ट आहे, जिथे हिरवीगार वनराई आणि समुद्राची शांत गाज नेहमी सोबत असते. याच गावात राधा नावाची एक सुंदर आणि गुणी मुलगी राहत होती. गावच्या सरपंचाची मुलगी असली तरी तिची खरी ओळख तिच्या मधुर आवाजाने आणि प्रेमळ स्वभावाने होती. ती गावातल्या मुलांना संगीत शिकवायची आणि तिचा आवाज ऐकला की कोकिळेलाही क्षणभर स्तब्ध व्हावे लागे. एके दिवशी मुंबईहून विराज नावाचा एक तरुण छायाचित्रकार चिरंब्यात आला. शहराच्या धावपळीपासून दूर निसर्गाच्या शांततेत काही क्षण घालवण्यासाठी आणि सुंदर दृश्ये कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी तो इथे आला होता. विराजचा स्वभाव थोडा गूढ होता, पण त्याच्या डोळ्यांत प्रत्येक क्षणाला जिवंत करण्याची एक अनोखी ओढ दिसत होती. राधा एका संध्याकाळी गावातील विठोबाच्या मंदिरात गात होती. विराज त्याचवेळी तिथे फोटो काढण्यासाठी गेला होता. राधाचा स्वर त्याच्या कानावर पडताच तो जागीच थबकला. त्या क्षणी जणू दोघांच्याही मनात एका नव्या नात्याची हळूवार सुरुवात झाली. त्यानंतर त्यांच्या भेटी वाढत गेल्या. राधा विराजला गावच्या सुंदर जागा दाखवायची, तर विराज तिला छायाचित्रणाचे काही महत्त्वाचे नियम शिकवायचा. गाणी आणि फोटो दोन वेगळे सूर असले तरी त्यांचे स्वप्न एकच दिशेने वाटचाल करत होते. राधाचे आयुष्य गावाला बांधलेले होते, तर विराज शहरात रमणारा. पण त्यांचे प्रेम त्या शांत आणि सुंदर गावी हळूहळू बहरत होते. एक दिवस विराजला मुंबईला परत जावे लागले. राधा त्याला निरोप देण्यासाठी उभी होती. तिच्या डोळ्यात एक उदासीची झलक दिसत होती. विराज जाताना तिला म्हणाला, मी तुझ्या प्रेमाला माझ्या डोळ्यांनी कैद केले आहे आणि आता ते माझ्या मनात घेऊन जात आहे. आणि तो निघून गेला. 3 वर्षांनंतर चिरंबा गावात एका खास छायाचित्र प्रदर्शनाचे आयोजन झाले. प्रदर्शनाचे नाव होते सावलीतले सूर. या प्रदर्शनात गावच्या गल्ल्यांपासून ते राधाच्या मंद स्वरांपर्यंतचे अनेक क्षण विराजने आपल्या कॅमेऱ्यात जिवंत केले होते. आणि एका शेवटच्या फोटोच्या बाजूला त्याने लिहिले होते, जिच्या स्वरांमध्ये मला आयुष्य सापडले ती राधा माझं प्रेरणास्थान. राधा तिथेच उभी होती आणि अचानक विराज तिच्या समोर आला. निसर्गाच्या कुशीत वसलेल्या त्या गावात त्यांच्या प्रेमळ भेटीने एक नवा अध्याय सुरू झाला. आणि मग त्या दोघांनी एकत्र जीवन जगण्याचा निर्णय घेतला. गावानेही त्यांच्या प्रेमाला आनंदाने स्वीकारले. त्यांचे लग्न साधेपणाने झाले, पण त्यात खूप प्रेम आणि आपुलकी होती. त्याच मंदिरात जिथे त्यांची पहिली भेट झाली होती. विराज आणि राधाने मिळून गाव आणि शहर यांच्यातील दुवा साधण्याचा प्रयत्न केला. विराजने चिरंब्यात एक कला संवर्धन केंद्र सुरू केले, जिथे लहान मुलांना छायाचित्रण, संगीत आणि चित्रकला शिकायला मिळत होती. राधा त्या केंद्रात संगीत शिकवायची आणि तिच्या मधुर स्वरांनी पुन्हा एकदा गावची हवा आनंदाने भारून गेली. लोक म्हणायला लागले, त्या दोघांच्या येण्याने खरंच चिरंबा बदललं. सगळं काही सुरळीत चाललेलं असताना एक दिवस कला केंद्रात एक अनोळखी म्हातारी बाई आली. तिच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक होती. तिने राधाकडे पाहिले आणि हसून म्हणाली, तुझा आवाज खूप ओळखीचा वाटतो ग.
अगदी तुझ्या आईसारखाच." राधाला मोठा धक्का बसला, कारण तिला लहानपणापासून सांगण्यात आले होते की तिची आई वारली आहे. पण त्या बाईने एक रहस्य उघड केले. राधाची आई शैलजा ही देखील एक खूप चांगली गायिका होती, पण काही अडचणींमुळे तिला गाव सोडावे लागले होते. आता राधा आपल्या आईच्या भूतकाळाचा शोध घेण्यासाठी निघाली. विराज नेहमी तिच्यासोबत होता, कधी आधार बनून तर कधी नवीन संधी निर्माण करून. त्यांनी कोकणातील अनेक जुन्या गायक आणि संगीतकारांच्या भेटी घेतल्या, जुनी रेकॉर्डिंग शोधली आणि शैलजाचे हरवलेले सूर पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न केला. या प्रवासात राधाला समजले की तिच्या आवाजातील खास गोडवा तिच्या आईकडूनच आलेला आहे. पण दुर्दैवाने शैलजाच्या गाण्यांची कुठेही नोंद नव्हती. विराजने मग एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी शैलजा प्रोजेक्ट सुरू केला. या प्रकल्पाच्या माध्यमातून ते गावोगावी फिरून लोकसंगीत, हरवलेली भाकरीगीते, ओव्या आणि महिला गायकांचे अमूल्य सूर गोळा करू लागले. त्यांच्या कामाची दखल इतकी घेतली गेली की मुंबईतील राष्ट्रीय संगीत अकादमीत त्यांच्या कामाचे एक खास प्रदर्शन भरवण्यात आले. सावलीतले सूर, हरवलेल्या सुरांचा शोध. त्या दिवशी राधा स्टेजवर उभी होती, आपल्या आईचे एक हरवलेले गीत गात होती आणि विराज मागून ते क्षण आपल्या कॅमेऱ्यात कैद करत होता. एकदा राधाला तिच्या आईची एक जुनी चिठ्ठी सापडली. त्यात लिहिले होते, "संगीत हे फक्त एक कला नाही, ते आपल्या काळजाचा आरसा असते. तू जेव्हा गाशील तेव्हा लक्षात ठेव, तू फक्त सूर देत नाहीयेस, तर त्या सुरांना आठवणींची सावली जोडते आहेस." त्या क्षणी राधाला तिच्या गाण्याचा खरा अर्थ समजला. तिचे गाणे फक्त लोकांचे मनोरंजन करण्यासाठी नव्हते, तर त्यांच्या हृदयात हरवलेल्या भावनांना पुन्हा जिवंत करण्यासाठी होते. आज चिरंबा गावात शैलजा संस्कार केंद्र नावाने एक संस्था कार्यरत आहे, जिथे गावातली मुले संगीत, छायाचित्रण आणि कला शिकतात. राधा आजही दर गुरुवारी मंदिरात गाते, पण आता तिच्या शेजारी विराज असतो, फक्त फोटो काढण्यासाठी नाही, तर तिच्या सुरांमध्ये आपले सूर मिसळण्यासाठी. त्यांच्या प्रेमात आता एक शांत स्थिरता आहे, जी सावलीसारखी आधार देते आणि सुरांसारखी मनात गुंजत राहते. आणि त्यांच्या या सुंदर प्रवासात एक नवीन आनंद आला. राधा गर्भवती होती. संपूर्ण गाव त्यांच्या या आनंदात सहभागी झाले. 9 महिन्यांनंतर त्यांच्या घरी एका गोंडस मुलीचा जन्म झाला, शौर्या. तिच्या डोळ्यांत विराजची शांतता आणि हास्यात राधाची निरागसता होती. शौर्या मोठी होत असताना विराज एका जुन्या गोदामात रेकॉर्डिंग स्टुडिओ तयार करत होता. तिथे साफसफाई करताना त्याला एक जुना ट्रंक सापडला. त्यात एक धूळ खात असलेली रेकॉर्डिंग टेप आणि एक पत्र होते. त्याने ते राधाला दिले. टेप सुरू करताच एका अनोळखी पण भावपूर्ण आवाजात गाणे ऐकू आले. तो आवाज शैलजाचा होता, पण त्या गाण्याच्या शेवटच्या ओळीत एक गूढ हाक होती, "माझे सूर कोणीतरी पुन्हा गाणार आहे माझ्या सावलीत." त्यांच्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले. शैलजाने हे काय जाणवून लिहिले होते? तिच्या सुरांच्या मागे कोणती अपूर्ण कथा दडली होती? शैलजाच्या जुन्या ओळखी शोधताना त्यांना कळले की ती एका कलाकारांच्या हक्कांविरुद्ध लढणाऱ्या गटाच्या विरोधात उभी राहिली होती, जे कलाकारांची गाणी चोरून स्वतःच्या नावाने विकायचे. याच कारणामुळे तिला गावातून दूर राहावे लागले होते. आता राधा आणि विराज यांचे एकच ध्येय होते, शैलजाच्या आवाजाला न्याय मिळवून देणे. त्यांनी एक माहितीपट बनवण्याचा निर्णय घेतला, सावलीतल्या शैलजा, ज्यात त्यांनी तिच्या जीवनाचा संघर्ष आणि तिच्या सुरांची खरी कहाणी जगासमोर आणण्याचे ठरवले. दरम्यान शौर्या 5 वर्षांची झाली होती. तिचा सुरांशी असलेला खेळ आणि फोटोंबद्दलची उत्सुकता बघून राधा आणि विराजला खूप आनंद व्हायचा.
एकदा शौर्याने तिच्या छोट्या पियानोवर एक धून वाजवली. ती धून राधाने तिला कधीच शिकवली नव्हती. पण आश्चर्य म्हणजे ती धून शैलजाच्या रेकॉर्डिंगमधील एक हरवलेली धून होती. विराज आश्चर्यचकित झाला. हिला ही धून कशी माहिती? राधा म्हणाली, कदाचित वारसा फक्त गुणांनी मिळत नाही. काही सूर जन्मतःच आपल्या आत्म्यात रुजलेले असतात. त्यांनी माहितीपट पूर्ण केला, पण ज्या कलाकारांनी शैलजाचे हक्क नाकारले होते त्यांनी त्याला विरोध केला. कायदेशीर लढाई, सोशल मीडियावर वाद आणि गावात चर्चा. राधा आणि विराज सगळ्याला धैर्याने सामोरे गेले आणि गाव त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. शेवटी एका मोठ्या संगीत महोत्सवात राधाने आपल्या आईचे हरवलेले गीत शौर्याच्या साथीत सादर केले. संपूर्ण सभागृह शांतपणे त्या सुरांमध्ये हरवून गेले. त्या क्षणी सावलीतले सूर हा फक्त एक प्रकल्प राहिला नव्हता, तो न्याय, प्रेम आणि कलेचे एक प्रतीक बनला होता. आज शैलजाच्या नावाने संगीत शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली जाते. शौर्या आता 10 वर्षांची आहे आणि तिचा पहिला अल्बम नुकताच प्रकाशित झाला आहे, माझ्या आईच्या सावलीत. विराज आणि राधा आजही एकत्र आहेत, कधी कॅमेऱ्याच्या मागे तर कधी सुरांच्या शोधात. त्यांचे प्रेम आता फक्त त्यांचे वैयक्तिक राहिलेले नाही, ते जगभर पसरले आहे, सावलीसारखे आधार देणारे आणि सुरांसारखे मनात गुंजणारे. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.